तू माझ्याकडे मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
तुझा डॅन्स कसा आहे बा?
तू आवाज देता मी राहीन.
चला एक ताई तुम्ही पाच दोघी गेल्या खुर्ची मोडणाऱ्या, दोघी आउट झाल्या. चला ठीक आहे, एक खुर्ची कमी करा. चला करा सुरू,
नाही नाही, लागलं नाही मला.
चला करा सुरू.
तुझ्यावरी लक्ष फक्त हाच माझा पक्ष ग.
मम्मी जिंकते का? नाही लागलं नाही.
हॅलो, चला माले ताई तुम्ही बाद झाल्यात. चला हे खुर्ची कमी करा. चला घ्या पुढचं.
सगळे बसू नको ना अंगावर माया.
आता आपण पल्लवी शांत, एक मिनिट. ए ते गोंधळ करणारे जे मुलं मागचे समोर येऊन बसायचं पटकन एका मिनिटात. आता शेवटच्या तीन जवळजवळ आलेले आहेत ना, जरा सांभाळून खेळा, लक्ष पूर्वक खेळा, खुर्चीला जीव लावा बरं.
बोले
हा चला करा पुढे. चला पल्लवी,
खाली बस ना बाई तू. साडी पाहिलं घालायला राहू दे ते. बाई हल्लो नको ते.
चला चला चला, तुम्ही माले बाद झाले. चला हा हा खुर्ची फिरवायची नाही. हे खुर्ची कमी करा रे प्रथमेश, खुर्ची कमी कर ना. चला किती मिनिटं आले आता? 6 मिनिटं आले, 5 खुर्च्या असतील अजून. हा चला करा सुरू.
लक्ष कुठे तुमचं?
बसते डोला तर.
चला, वैष्णवीताई दाळूनकर. माईक द्या तुमच्याकडे. राहू दे सगळं, ठीक आहे. चला या पुढे, चला या पुढे, सुरू करा.
1000 रुपयाची खुर्ची मोडली आमची तुम्ही.
ताई, तुमच्या मागेच खुर्ची होती पण तुम्हाला स्वतः येणार नाही. ठीक आहे, चला ते खुर्ची कमी करा.
एक खुर्ची एक
आणि आता शेवटचा राऊंड आहे तुमच्यासाठी. तुमच्यातला एकीला आपली खुर्ची, एकीला खुर्ची गमवावी लागणार आहे, त्यात कोणाचा नंबर लागणार आहे ते पहा तुम्ही.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
तुमच्याच हातात आहे खुर्ची वाचवणं. चला घ्या खुर्चीला. काळी खुर्ची घे. थांबा रे, ती काळी खुर्ची
जब्बर ठेवले आता.
लाईन गेली. हा चला, ठीक आहे, ठीक आहे, चला. हा चला, कर सुरू.
हा नाही, खुर्ची वीक येते.
चल रे ताई, तुम्हाला पाठवा लागते. तिघींचे नाव लिहून घ्या. तुम्ही तिघे इकडे या.
नाही, त्या तिघीन टाका ना.
नाही, अजून कोणाला खेळायची इच्छा असेल तर
आहे का इच्छा कोणाला?
तुमच्यापैकी कोणाची उत्स्फूर्तपणे चला.
बरं, आता सुना सुना झाल्या, सासा सासा तर या राहिलेल्या
आता शिर्केताई, आजी, जाधव आजी, चला ना, आणि सरस्वतीताई, तिघे जण चला.
आमची गंगू.
फायनलला आल्या आता या आमच्या.
यांच्या तुमच्यापैकी दोघी जणींची निवड होणार आहे फायनल विजेता म्हणून. अंतिम विजेता म्हणून दोघी जणींची निवड होणार आहे. काय पाच खुर्च्या लाव रे, पाच. त्या काळ्या लाव, काळ्या लाव, काळ्या. ते नको लाव बारीक. फायनल ती पुढे पलीकडे खुर्ची आहे. ते पांढऱ्या ना काही पांढऱ्या, ती काळी अजून एक खुर्ची ती
ही तर येते, ही येते ते.
एक आणि तिथे खुर्ची आहे. पाच खुर्च्या लावा.
दोन तीन राहिल्या होत्या ना. हा.
सुटलाय वारा, कसा सुटलाय वारा, नवरा पाहिजे गोरा.
अंतर नका ठेवू. चला बाद केली आहे. विद्याताई, खुर्ची धरून ठेवायची नाही, खुर्ची धरून ठेवायची नाही. जागत तुमचं मोठं म्हणा, तुम्ही त्यांना माफ केलंय. स्वातीताई, तुम्ही तुमची खुर्ची वाचवण्या त्यावेळेस तुम्ही यशस्वी झाला त्यांच्यामुळे विद्याताईमुळे.
मांग गेली वमेन ती मांग गेल्या, वमेन ती मांग गेली डबल.
खुर्ची धरून ठेवायची नाही, खुर्चीला हात लावायचे नाही. खुर्चीला हात लावला तर बाद झाले भाऊ.
ओय वमेन ती मांग गेली डबल.
चला पुढे परत ठेवा.
तात्या इकडून या.
नाही स्वातीताई, तुम्हाला आता बादच व्हावं लागेल. स्वातीताई महाले, स्वातीताई महाले या बाद झालेल्या आहेत. एक खुर्ची कमी करा. चला तुम्ही बाद झाले स्वातीताई. ठीक आहे, राहिले. हा, एक मिनिट थांबा. हे पहा, या तीन जणी अंतिम विजेते आहेत. शेडगेताई आहेत, सरस्वती महिला महाले आहेत आणि मला तुमची वार्ता लांडे ताई. या तिघी जणी या अंतिम विजेत्या आहेत या फेरीच्या. या तिघींनाही आपण सांस्कृतिक कार्यक्रमाचा जो कार्यक्रम सात होणार आहे त्या कार्यक्रमामध्ये तुम्ही तिघींनीही उपस्थित राहायचंय बक्षीस वितरणासाठी. पण तुमच्यात पहिला, दुसरा, तिसरा तुम्हाला एकच बक्षीस मिळणार आहे सगळ्यांना सारखं. तुम्ही तिघे अंतिम विजेता आहात संगीत खुर्चीच्या. आणि फक्त तुमच्यातला पहिला, दुसरा नंबर आपल्याला ठरवून घ्यायचा आहे. बक्षीस एकच राहणार आहे, फक्त एक म्हणजे तीन बक्षीस राहणार आहे, सारखेच राहणार आहे. फक्त तुमच्यातला पहिला, दुसरा, तिसरा नंबर कोणाचा होणार त्यासाठी आपल्याला पुढे खेळायचं आहे. चला, नाही नाही नाही, कार्यक्रम कार्यक्रम कार्यक्रमात येऊ ना, तात्याचं. हो चालेल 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 चालेल. हो एक
मुळीच नव्हता रे कान्हा माझ्या मनात मुळीच नव्हता रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मनात.
गाडगे तयार. चला तो इथे खुर्ची कमी करा. याचा नंबर लिहून दुसरा. मॅडम तुमचं नाव सांगा. हा शेडगे. चला चला स्टार्ट करा.
तुझ्यासाठी
लांडगे हात, लांडगे हात नका लावू खुर्चीला.
आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, हळूच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे.
कुशीवर्षाताई लांडे या स्पर्धेतून दुसऱ्या क्रमांकावर आले आणि सरस्वतीताई मागच्या वर्षी तुम्ही पहिल्या नंबरावर होत्या, आठवतंय मला. हा सरस्वतीताई अगदी म्हणजे त्या माइंड गेम खेळतात. त्या काय करतात, माइंड गेम खेळतात. तुम्ही नाही खेळत बाकीच्या कोणी. तसा खेळून पाहिला जयाताईंनी, जयाताई महाले, पण त्या बाद झाल्या. पण त्यांनी मागच्या वर्षी तसंच खेळून त्या विजेत्या ठरल्या आणि यावर्षी तसंच खेळल्या आणि यावर्षी पण त्या विजेत्या ठरल्या. त्या गॅप सोडतात आपल्या पुढच्या खेळाडू, गॅप सोडून खेळतात आणि तुम्ही मग पुढची काय करायचं, मागं थांबायचं, तुम्ही थांबत नाही. चला ठीक आहे. बदल आपण बक्षीस वितरणात बदल केलेला आहे. या कार्यक्रमानंतर लगेच आपण बक्षीस वितरण सुद्धा घेणार आहोत. कार्यक्रमाचं मग ते आपण नियोजन कसं करायचं त्या तिघींशी संपर्क नंतर साधले जाईल, बरोबर आहे ना? पण आज तुम्ही तुमचं बक्षीस घेऊन जायचंय, थांबा, जाऊ नका.